तर नवीन इंडक्शन आणि दोन नवीन तवे आज फायनली घेतलेले आहेत. हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. तर फायनली नवीन घरासाठी इंडक्शन घेतलेलं आहे आणि तेच घेऊन आता आम्ही घरी जातो. ते कोणते इंडक्शन आहेत, त्याचे फीचर्स काय आहेत, हे मी सगळं तुमच्याबरोबर घरी गेल्यावर शेअर करणार आहे. So stay tuned.
आई नाही आता पण ना
काय काय झालं?
तार निघाले.
माझी तार निघाल्या दोन.
अरे बापरे, हे कसं काय?
अरे हो,
दोन्ही निघालं एकदम.
अरे त्या पिशवीला अडकलं.
अच्छा, पिशवीत अडकल्यामुळे.
या या या.
हा, तेच म्हटलं दोन्ही एकदम कसे काय निघाल्या.
लागल्या. वाळत टाका छत्र्या, चला पटकन.
इंडक्शन आणि तवे आणलेले आहे. अंकिता आता तुमच्याबरोबर शेअर करेल सगळे फीचर्स आणि कॉस्ट कितीला, कुठून घेतली, कुठल्या कंपनीची आहे वगैरे सगळं ती शेअर करेल आता.
येस, मस्त फ्रेश झाली आहे. मगाशी हे सगळं घ्यायला बाहेर गेलेलो, प्रचंड पाऊस होता, सो भिजायला झालेलं, म्हणून म्हटलं पटकन फ्रेश होऊया. आणि आता आपण फायनली बघूया इंडक्शन. आणि जसं म्हटलं त्याबरोबर दोन तवे सुद्धा घेतले, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. पण एक थोडा वेळ आपण हे बाजूला ठेवूया, पहिले इंडक्शन त्याचे फीचर्स बघून घेऊया आणि मग तवे सुद्धा दाखवते. सो प्रेस्टीज कंपनीचा इंडक्शन आम्ही घेऊन आलो, पण त्याआधी आम्ही परवाच शेगडी वापरू की इंडक्शन असा एक Vlog अपलोड केला होता. आणि जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी परत एकदा सांगते की जे आम्ही नवीन घर घेतलंय तिथे पाईप गॅस आहे, पण त्याचं कनेक्शन सुरू व्हायला अजून एखाद वर्ष जाणार आहे. सो त्या दरम्यान आम्ही काय यूज करू असा एक Vlog आम्ही अपलोड केला होता आणि त्यावरती तुम्ही सगळ्यांनी मला भरपूर सजेशन्स दिलेली आहेत, भरपूर कमेंट्स केल्या आहेत मला. सो बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की अंकिता तुझ्याकडे शेगडी आहे, सो तू गॅस सिलेंडर जो आहे तो तुझ्या रिलेटिव्हजमध्ये विचार आणि तो यूज कर, तुला इझी जाईल कारण तुला या घरामध्ये गॅसची सवय आहे. सो पण आम्ही एक विचार केला की सिलेंडर रिलेटिव्हजकडनं घ्यायचा, तो परत ट्रॅव्हल करून तिथे न्यायचा, परत संपल्यावरती तो इथे आणायचा, ती सुद्धा बरीचशी प्रोसेस आहे. किंवा मला 2-3 सजेशन्स अशी होती की अंकिता थोडी प्रोसेस होईल पण तू सरळ एक नवीनच सिलेंडर घेऊन टाक, किंवा इलेक्ट्रिक गॅस मिळतो, गॅस स्टोव आणि ते काय एक सांगितलेलं बाटला मिळतो, तो टाईप सुद्धा अंकिता तू सिलेंडरचा यूज करू शकतेस.
बाटला.
मला वाटतं त्याला बरीच प्रोसेस आहे, नाव रजिस्टर वगैरे करा. सो आम्ही म्हटलं की तात्पुरतं हे नको करूया आपण, आणि मग आम्ही निर्णय घेतला की आपण इंडक्शनच घेऊया. पण त्या इंडक्शनच्या बाबतीत सुद्धा मला बऱ्याच कमेंट्स काही पॉझिटिव्ह आहेत, काही निगेटिव्ह आहेत. सगळ्यात मेन जी कमेंट आहे ती म्हणजे चपात्या इंडक्शनवरती होत नाहीत, ही सगळ्यात एक म्हणजे चॅलेंजिंग गोष्ट आहे. कारण बऱ्याच कमेंट्समध्ये मला आलं होतं असं.
सो आता ही जे इंडक्शन आम्ही घेतलेलं आहे त्यात तरी चपात्या होत आहेत असं ऑप्शन, येस, असं ऑप्शन त्यांनी इथे दिलेला आहे.
असं त्यांनी दिलंय म्हणजे.
आणि बऱ्याचशा ज्या पॉझिटिव्ह कमेंट्स होत्या त्या सुद्धा अशा होत्या की अंकिता, आम्ही वर्षानुवर्ष इंडक्शन वापरले, सो तू इंडक्शनच प्रिफर कर. सो ह्या सगळ्या तुमच्या कमेंट्स वाचून, तुमची सजेशन्स लक्षात घेऊन आम्ही या निर्णयापर्यंत पोहोचलो की आम्ही इंडक्शन घेणार आहोत आणि फायनली ते इंडक्शन आज आम्ही घेऊन आलो. सो जसं तुम्हाला सांगितलं, प्रेस्टीज कंपनीचं हे इंडक्शन आज आम्ही घेऊन आलो आणि हे Infrared Cooktop आहे हा. सो हे आत्ता नवीन आलेलं आहे त्यांच्या इथे. त्याचे फीचर्स काय आहेत हे मी तुम्हाला सांगते.
तर इथे आम्ही इंडक्शन आणलंय.
<laughs>
सांगितलंस का? झालं ना सांगून?
हा इथे कुकर ठेवायला एक हा पॅन आहे
अच्छा, इथे कुकर ठेवायचा का?
पॅन
आणि हा आपला असा पॅन, हा
कुठला?
तो तवा आहे,
हा पॅन तिथे ठेवायचा का?
तवा, हा
अच्छा.
याच्यावर ठेवायचा.
डोसा करायचा पॅन आहे आणि हा पोळी करायचा पॅन आहे.
आणि बर, चालेल, thank you.
Very good. तर राहूने थोडेफार फीचर्स तुम्हाला सांगितले, त्याचं म्हणणं होतं की मी सांगतो आणि आता डिटेल फीचर्स मी तुम्हाला सांगते. सो सगळ्यात मेन फीचर या इंडक्शनचं हे आहे की हे कम्पॅटेबल विथ ऑल मेटल्स आहे. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता aluminium, stainless steel, copper pan, induction cookware, hard anodise, nonstick cookware, grill rack. So all metals तुम्ही ह्याच्यावर यूज करू शकता. मला कमेंट्समध्ये बऱ्याच जणांनी सांगितलं की ओनली स्टील वापरलं जातं फ्लॅट. सो हे फीचर आम्हाला एक खूप आवडलं की एनी मेटल आपण ह्याच्यावरती यूज करू शकतो. त्याच्यामुळे एक गोष्ट छान झाली की आम्हाला एक्स्ट्रा युटेन्सिल्स काही घ्यायला लागली नाहीत. ह्या घरात जी आहे ती थोडीफार आता आम्ही तिथे नेऊ शकतो. सो हे सगळ्यात मेन फीचर आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्याबरोबर एक आम्हाला ग्रिल रॅक फ्री मिळालेला आहे आणि हे जे इंडक्शन आहे ते 2200 वॅट्सचं आहे. हे प्रोडक्ट आपण ओपन करून बघूया.
हो, नवीन नवीन आणल्यावर
सी, मी तुम्हाला नवीन ओपन करून दाखवतो नाही, म्हणजे ऑन करून दाखवतो तुम्हाला.
ऑन नाही करायची आत्या,
ऑन नाही करायचं आहे आज. ओपन उद्घाटन आपण तिकडे नवीन घरी.
नवीन घरीच करायचं.
हे बघ, मी ना एक काम करतो, तुम्हाला बटन सांगतो
इथे फक्त आपण आता उघडून बघूया ते कसं काय आहे. चालेल चालेल.
बरोबर. तर जसं मगाशी मी म्हटलं की एक ग्रिल रॅक आम्हाला फ्री आलाय, सो हा तो आहे. आणि आता हे मेन इंडक्शन.
आणि तुम्हाला मी आता हे बटन सांगतोय.
ओके.
ओके,
हे ऑन आणि ऑफच आहे.
अच्छा.
अच्छा,
जर आपण कुकर ठेवला तर हे वाला बटन,
ओ याला माहिती आहे सगळं.
ओके.
जर आपण हे ठेवलं तर हे बटन दाबायचं आणि जर हे ठेवलं तर हे दाबायचं.
ते चित्र बघून सांगतात. चला, म्हणजे आपल्याला राहू
पण हे काय आहे सगळं? हे ठेवलं तर म्हणजे हे काय ठेवलंय?
पॅन आणि कुकर.
Very good.
Very
आपल्याला मस्त काय काय पदार्थ बनवून देणार आहे तो इंडक्शनवर.
बनवून देणार आहे तिथे.
हो ना राहू?
येस.
हे मेन इंडक्शन आता मी ओपन केलंय.
नवीन घरी
सो हा कुक टॉप आहे ह्याचा आणि इथे त्यांनी जे कंट्रोल पॅनल दिलंय त्याच्यावरती सौते म्हणून एक ऑप्शन आहे, ग्रिल, येस इथे शॅलो फ्राय करू शकतो, deep fry, pressure cooker, timer आहे आणि ऑन ऑफचं बटन आहे.
शॅलो फ्राय म्हणजे.
आणि अजून एक ॲडिशनल गोष्ट ह्याच्यात छान आहे म्हणजे इथे जसं आपल्या घरी ही जी शेगडी आहे त्याला हे जे नॉब असतात सेम इथे टेम्परेचर सेट करायला रेग्युलेटर टाईप नॉबच आहे. म्हणजे आता जसं मी म्हटलं मला चपाती करायची आहे, सो मला फक्त ही इंडक्शन ऑन करायची आहे आणि मला टेम्परेचर या नॉबने सेट करायचं आहे की तुम्ही चपाती करू शकता. If pressure cooker तर डायरेक्ट त्यांनी ऑप्शन दिलेलाच आहे. सो हे एक नवीन त्यांचं फीचर त्यांनी आम्हाला सांगितलं की बाकीचे जे इंडक्शन्स आम्ही बघितले त्यावरती सगळ्याचे वेगवेगळे ऑप्शन्स होते की मिल्क बॉईल करायला काय आहे, डोशासाठी काय, चपातीसाठी काय, भाजीसाठी काय, पण ह्यात त्यांनी असे ऑप्शन्स नाही दिले, डायरेक्ट नॉब दिलाय. सो तुम्ही टेम्परेचर ह्याने कमी जास्त करू शकता. सो मला असं वाटतंय की इझी असावं यूज करायला, कारण इथे सुद्धा आपल्याला रेग्युलेटरची सवय असते, गॅस कमी करा जास्त करा. पण बघूया चपात्या होत आहेत का. मेन तर मला चपातीचंच टेन्शन आहे, बाकी कुकर वगैरे थोडंसं मला माहिती आहे की होतं. चपात्या मी पहिली गेल्यावरती ट्राय करणार आहे.
हो, आणि वेगळ्या वेगळ्या डिश करून बघूया आपण.
येस येस अगदीच.
सो कशा होत आहेत त्याचे रिव्ह्यू आम्ही देऊच. जेव्हा हे ऍक्च्युअल वापरू नवीन घरी तेव्हा कसं होत आहे, काय चॅलेंजेस येत आहेत ते आम्ही तुमच्याबरोबर शेअर करूच.
हा येस. आणि जसं मी म्हटलं की चपाती का, तर हे माझ्यासाठी नवीन आहे. मी त्या दिवशीच्या व्लॉगमध्ये सुद्धा आम्ही सांगितलेलं की हे यूज करणं टोटली आम्हाला नवीन आहे. सो ते टेम्परेचर किती सेट करायचं किंवा जसं मी म्हटलं पटकन दूध बीत ओतू गेलं तर ते क्लीन कसं करायचं, पण त्यांनी सांगितलंय मला हे पूर्णपणे जेव्हा नॉर्मल टेम्परेचरला होईल म्हणजे गार होईल तेव्हा ड्राय कपड्याने पुसून घ्यायचंय, ओलं अजिबात लावायचं नाहीये. सो ते सुद्धा मी त्यांना विचारून घेतलं की ही क्लीन कशी करायची आहे. आणि
आणि I guess फक्त फ्लॅट सरफेस युटेन्सिल्स असं काही नाही आहे.
येस
थोडीशी आपली जी नॉर्मल भांडी असतात ती पण ह्याच्यावरती चालतील. अगदीच टोकदार खाली जर टोकदार कर्व असेल तर नाही चालणार, पण आपली नॉर्मल जी भांडी I guess हे बघा आता हे एवढं फ्लॅट I guess ह्याच्यावरती चालेल.
येस येस किंवा कर्व असेल, राईट, नक्की. म्हणजे मी हा येस म्हणजे इथे आता हे फ्लॅट आहे आणि मग कर्व आहे, सो हे भांड चालू शकते.
हो, हे इथे आता समजा ठेवलं, ह्याच्यात चहा आहे, ओके, हे याच्यावरती ठेवलं तर हे चालेल I guess.
पण चहा आहे थोडासा <laughs> पुष्करने दाखवलं. पण आता हे जे आमचं दुधाचं भांड आहे हे पूर्ण कर्व आहे,
हे कदाचित चालणार नाही, बघायला लागेल पण एकदा करून बघ.
सो हे नाही चालणार. पण हा बघायला लागेल. बाकी जी सगळी भांडी आहेत ती इकडनं थोडीशी सॉर्ट करून की इथे थोडीशी तिथे थोडीशी असे डिस्ट्रीब्यूट करून आम्ही ती तिथे घेऊन जाणार आहोत.
आता तवे,
नवीन घरातली जी मेन गोष्ट राहिली होती ती एक कंप्लीट झाली आहे किचन मधली. आणि आता जसं म्हटलं तवे, सो एक मी डोशासाठी घेतलाय, अगेन नॉनस्टिक आहे. सो हा तवा मी घेतलाय डोशासाठी आणि हा जो तवा आहे हा मी घेतलाय चपात्यांसाठी.
पोळीसाठी.
आणि इथे तुम्ही बघू शकता त्यांनी ऑलरेडी दिलेलं आहे की गॅस आणि इंडक्शन दोन्हीला हे कम्पॅटेबल आहेत. आणि प्राइस बघायला गेली तर ह्याची MRP price होती 4275, पण डिस्काउंट आम्हाला मिळालेला आहे. फक्त ते मी डिस्क्लोज नाही करणार कारण प्रत्येक वेळेला कसं वेगवेगळे डिस्काउंट चालू असतात. सो हे आम्हाला तिन्ही छान प्राइसला मिळालेलं आहे विथ डिस्काउंट.
आणि हे पेड प्रमोशन नाहीये, आम्ही जी आता ही वस्तू घेतलेली आहे ती फक्त तुमच्या बरोबर शेअर केली या ब्लॉगमध्ये.
Share. Yes. आता मी हे सगळं पॅक करून ठेवते कारण उद्या आम्ही जाणार आहोत ठाण्याला. राहुला सुद्धा पावसामुळे स्कूलला सुट्टी मिळाली. सो आम्ही प्लॅन केला मस्त फ्रायडे, सॅटर्डे, संडे आपण तिथे एन्जॉय करूया. आणि तुम्ही आता एक दोन व्लॉग्स बघत असाल की आई पप्पा तिथे राहतात. सो वायफायचं काम आम्ही तिथे करून घेतलंय. सो उद्याचं ऑफिस पुष्कर त्या घरनं करणार आहे. सो उद्या आम्ही जाणार आहोत ठाण्याला. पटकन हे सगळं आता पॅक करून ठेवते, मला थोडंसं बाकीचं सुद्धा पॅकिंग करायचं आहे. पण मे बी I पप्पा इथे येणार आहेत कारण त्यांची आता इथे सुद्धा 2-3 कामं राहिली आहेत. सो ते इथे येणार आहेत, आम्ही तिथे जाणार आहोत. पटापट पॅकिंग करून घेते आता.
राहू, मग उद्या जायचं ना?
ये मला फुटबॉल खेळायला मिळणार.
कामं पण करायची आहेत थोडी घरात.
करायची ना तुम्ही काम करा, काम लावा जायचं.
अच्छा, कामं आम्ही करा.